Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदळे. मी आत्ता आहे धाराशिव येथील सह्याद्री अंकुर शिशुगृहामध्ये आणि त्या संदर्भातली अधिक चर्चा आपण करणार आहोत ती दिग्गज दापके सर यांच्याबरोबर. साहेब, काय सांगाल, हा उपक्रम धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रथमतः सुरू झालेला आहे. हा कसं तुम्हाला सुचलं की हे करावं काय?
सर्वप्रथम नमस्कार. मी विश्वविशाल न्यूज चॅनलचं मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की हा जो 0 ते 6 वर्ष वयोगटातील अनाथ बालकांचा निवासी प्रकल्प धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरू करण्याचं प्रयोजन एकच होतं की आतापर्यंत धाराशिव जिल्ह्यामध्ये हा प्रकल्प नव्हताच आणि शासनाच्या मान्यतेने आणि सर्व शासनाच्या नियम अटीचं पालन करून अनाथ बालकांसाठी काम करण्याची संस्थेची जी इच्छा होती ती पूर्ण करण्यासाठी आणि आपण समाजाचं देणं लागतो म्हणून हा प्रकल्प या ठिकाणी सुरू करण्यात आला.
बरोबर. डॉक्टर साहेब, धाराशिवकरांचा कसा सपोर्ट आहे तुम्हाला? धाराशिवकर आपल्याला कशा पद्धतीने सपोर्ट करतात, काय सांगाल?
तसं पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामधील हा पहिला प्रकल्प असल्यामुळं धाराशिवमधील जनतेला याबद्दलची पूर्णपणे माहिती नाही आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की या ठिकाणी 0 ते 6 वर्ष वयोगटातील जी अनाथ बालकं आहेत अशा बालकांचं या ठिकाणी निवासी प्रकल्प आहे आणि या ठिकाणी आम्ही त्यांचं संगोपन करतो, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतो, त्यांचं खाणं पिणं, त्यांचं सगळ्या गोष्टी ज्या कुटुंबामध्ये एक आई ज्या पद्धतीनं बाळाची काळजी घेते त्या पद्धतीनं आम्ही त्या बाळाची काळजी घेतो. आणि हे जे बाळ आहेत आपल्याकडं जे येणार आहेत ते कोर्टाकडून येत असतात. बालकल्याण समिती जी प्रत्येक जिल्ह्याला असते त्या बालकल्याण समितीला कोर्टाचे अधिकार असतात आणि अशी बालकं या ठिकाणी दाखल झालेली असतात. धाराशिवकरांना मला या ठिकाणी आवाहन करायचं की त्यांचा प्रतिसाद खूप चांगला आहे, समाजमन त्यांचं जागृत आहे. बरेच धाराशिवकर या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष भेट देऊन गेलेले आहेत आणि आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त धाराशिवकरांना हा मला निरोप द्यायचा आहे किंवा त्यांना समजावून सांगायचं आहे की आपण या प्रकल्प समजून घ्यावा आणि या प्रकल्पामध्ये आपण सहभागी व्हावं असं मला आवाहन करायचं आहे.
नक्कीच. डॉक्टर साहेब, मला तुम्हाला असं विचारावंसं वाटतंय की अनाथ मुलं जे आहेत हे 0 ते 6 वर्षापर्यंत आपण इथं हे करतो, पण आतापर्यंत तुम्हाला आलेले अनुभव काय आहेत? कुठल्या कुठल्या म्हणजे वय जे असतं, किती वयापासून कितीपर्यंत आतापर्यंत आलेले आहेत मुलं?
सध्या आपल्या सह्याद्री अंकुर शिशुगृह या शिशुगृहामध्ये सध्या 5 बालकं या ठिकाणी दाखल झालेले आहेत. हा प्रकल्प जवळपास 7 महिन्यापूर्वी सुरू झालेला आहे. मला देखील या गोष्टीचा अंदाज नव्हता की एवढ्या कमी काळामध्ये एवढे बालकं या ठिकाणी येतील, कारण आपला महाराष्ट्राचे कंपॅरिझन जर बघितलं तर धाराशिव जिल्हा हा छोटा जिल्हा आहे.
बरोबर.
अशा जिल्ह्यामध्ये देखील अनाथांची संख्या एवढी असू शकते याचा देखील मला अंदाज नव्हता आणि आता सध्या 5 बालकं या ठिकाणी दाखल झालेली आहेत.
बरोबर.
डॉक्टर साहेब, मला असं विचारायचं आहे तुम्हाला की एखाद्या व्यक्तीला जर मूल नको असं नसेल घ्यायचं त्यांना आणि त्यांना जर आपल्या इकडं अनाथ आश्रमामध्ये ठेवायचं असेल किंवा आपल्या शिशुगृहामध्ये ठेवायचं असेल तर त्याची प्रोसेस काय आहे?
या ह्याच्यामध्ये भारत सरकारची जी गाईडलाईन आहे, बालकांचे हक्क जे आहेत, त्या संदर्भामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी दाखल झालेले किंवा होणारे जे बालकं आहेत ही कौटुंबिक कलहामुळं अडचणीत आलेले किंवा कायद्याच्या गोष्टीमुळं अडचणीत आलेले जे बालकं आहेत, जे बालकं कुटुंबासोबत राहू शकत नाहीत किंवा कुटुंब त्यांना स्वतःसोबत ठेवू शकत नाहीत, असे बालकं या ठिकाणी दाखल केले जातात. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की कुमारी माता आहेत किंवा कुटुंबातले जे वाढते कलहामुळे होणारे घटस्फोट आहेत किंवा अतिगरिबी परिस्थितीमुळे दाखल झालेले बालकं आहेत, अशी बालकं या ठिकाणी दाखल केली जातात.
परिस्थितीमुळं एखादं बालक आपल्याकडं ॲडमिट झालेलं आहे असं काय एखादं उदाहरण आहे का?
आपल्याकडं सर्वचे सर्व जी बालकं दाखल झालेली आहेत ती कौटुंबिक अडचणीमुळं, परिस्थितीमुळं दाखल झालेली आहेत. बरेचसे बालक आहेत जे ज्यांचा जन्म हा अत्याचारामुळं, बलात्कारामुळं किंवा अनैतिक संबंधामुळं, कुमारी मातीमुळं झालेला आहे आणि अशी बालकं आपल्याकडे दाखल झालेली आहेत.
बरोबर आहे. आता आपल्याकडे बालकं तर दाखल झालेले आहेत, त्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने काळजी घेताय, पण समजा एखाद्याला जर ते बाळ दत्तक घ्यायचं असेल तर ते घेऊ शकतं का आणि त्याची प्रोसेस काय असणार आहे?
हां, ह्या प्रोसेसच्या बाबतीमध्ये मला एक सांगायचं आहे की ज्यावेळेला आपल्याकडे हे अशी बालक येतं, कोर्टाकडून ज्यावेळेला हे बाळ आपल्याकडे येतं, त्याला त्यावेळेला सर्व न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण केल्या जातात. त्या बालकाची केंद्र सरकारचे जे पोर्टल आहे, सेंट्रल अडॉप्शन रिसोर्स अथॉरिटी, त्याला शॉर्टमध्ये आपण म्हणतो कारा, CARA, या पोर्टलवरती आपण बाळाची नोंद करतो आणि शासनाला, केंद्र सरकारला आणि महाराष्ट्र शासनाला हे कळवलं जातं की धाराशिव जिल्ह्यामध्ये अशा अशा पद्धतीचं एक बाळ या ठिकाणी दाखल झालेलं आहे.
करा.
आणि शासनाकडे त्याची नोंद झाल्यानंतर जे ज्यांना बाळ होत नाही किंवा ज्या कुटुंबामध्ये बाळ नाही आणि अशी जे कुटुंब आहेत, अशा कुटुंबामध्ये एक आनंदाचा क्षण, आनंदाचा दिवा पेटवण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे या ठिकाणी बाळ दत्तक देण्याची प्रक्रिया केली जाते.
आहे, बरोबर आहे. आपल्या शिशुगृहामध्ये दत्तक बाळ तर आले आहेतच. आपण हे चांगलं खूप का आपण खूप चांगलं कार्य करताय, पण याला काय शासनाचं हे आहे का? शासन याला काय मदत करतं का? महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन आहे का? हा प्रकल्प तुम्ही स्वतः चालवताय, समाजाच्या मदतीनं चालवताय, यात काय सांगाल?
हा जो प्रकल्प आहे, हे प्रकल्प सुरू करण्यासाठी शासनाचे सर्व नियम आणि अटी पालन करून, सर्व शासनाचे सर्व मान्यता घेऊन, सर्व लायसन्स घेऊन या संस्थेनं आदरणीय डॉक्टर रमेश दापके सर जे माझे वडील आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था कार्य करते.
नियम आणि अटी.
हे सर्व कागदपत्राची पूर्तता केलेली आहे आणि हा प्रकल्प हा लोकसहभागातून चालवण्यासाठी शासनाने निर्देश दिलेले आहेत.
बर,
यासाठी सध्या तरी कुठल्या शासनाच्या कुठल्याही फंडची किंवा कुठल्याही अनुदानाची यामध्ये तरतूद करण्यात आलेली नाही. त्यामुळं हा प्रकल्प स्वखर्चातून आणि लोकसहभागातून आम्ही चालवतो.
डॉक्टर साहेब, तुम्ही धाराशिवकरांना काय आव्हान कराल?
पहिली गोष्ट तर मला ज्या बाळं आपल्याकडे येतात त्या समाजातील मुलींना मला एक ठिकाणी आवाहन करायचं आहे की तुमचा कुठेही पाय ढळू देऊ नका, जेणेकरून तुम्हाला पालकांना किंवा तुम्हाला स्वतःच्या आयुष्यामध्ये खालीमान घालण्याची वेळ येऊ नये. बरेचशा आजकाल घटना आपण पाहतोय की कुमारी मातांचं प्रमाण आजच्या काळामध्ये वाढतंय.
बर,
त्यामुळं वैयक्तिक मला तरुण तरुणांना आवाहन करायचं की तुम्ही कुठल्याही मोहाला बळी न पडता तुमच्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीची वेळ येऊ नये यासाठी मला समस्त धाराशिवकरांना आवाहन करायचे की तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपले आईवडील आणि आईवडिलांचे संस्कार याचे जतन करा, आपली जी संस्कृती आहे त्याचं अनुकरण करा, जेणेकरून आपल्यावरती अशा पद्धतीची वेळ येणार नाही.
बरोबर आहे. डॉक्टर साहेब, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही पण पाहत असतो आणि धाराशिवकर पाहतात की असं सुरू झालेलं आहे आपल्या धाराशिवमध्ये, कुठंतरी हॉटेलमध्ये वाढदिवस साजरा न करता आपल्या इथं येऊन वाढदिवस साजरा करतायत, हे सुद्धा अतिशय छान आहे. आणि कसा रिस्पॉन्स मिळतो तुम्हाला आणखी त्यांचा?
धाराशिवकर हे खरोखरच चांगलं समाजमन असलेले लोक आहेत. माझा जन्मच धाराशिवचा आहे, त्यामुळं मी या इथल्या लोकांना सगळ्यांना ओळखतो. मला सर्वांना एक विनंती करायची आहे की आपण या शिशुगृहामध्ये यावं, ह्या बालकांच्या काय अडचणी आहेत आणि समाजाच्या काय अडचणी आहेत हे जाणून करून घ्यावं. आणि हे ज्यांना समाजमन आहे, ज्यांना जे इमोशनल आहेत, ज्यांना समाजाची गरज कळते, असे बरेचसे युवक किंवा कुटुंब या ठिकाणी येऊन स्वतःचा वाढदिवस साजरा करत आहेत आणि वाढदिवसाच्या माध्यमातून या लहान बालकांना मदत करत आहेत.
हो हो
आपण आता पाहतो की वाढदिवसावरती किंवा कौटुंबिक कार्यामध्ये खूप भरमसाठ खर्च या ठिकाणी करण्याची प्रथा आहे आणि तो फोटोच्या माध्यमातून फेसबुक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजामध्ये दाखवण्याचा जो प्रयत्न आहे तर तो प्रयत्न कमी झाला पाहिजे. तुम्हाला वाढदिवस साजरा करायचा आहे, लग्नाचा वाढदिवस साजरा करायचा आहे, वर्षश्राद्ध करायचं आहे, पुण्यतिथी करायची आहे किंवा एखाद्या जयंती उत्सव करायचा आहे, तर माझी एक तुम्हाला विनंती आहे की आपण या बालकांकडे यावं, यांच्या अडचणी काय आहेत, कारण लोकसहभागाची या प्रकल्पाला खूप मोठी गरज आहे.
हो.
आपण जर या प्रकल्पामध्ये मदतीचा हात दिला तर आम्हाला देखील या ठिकाणी काम करायला हुरूप येईल आणि हा प्रकल्प आज 4 खोल्यामध्ये आहे, तो आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये करता येईल. यासाठी मला लोकांना आवाहन करायचं आहे की आपण यामध्ये सहभाग नोंदवावा.
खरं तर धाराशिवकरांनी आपले वाढदिवस असतील किंवा वेगवेगळ्या लग्नाचे वाढदिवस असतील किंवा वेगवेगळ्या गोष्टीवरती आपण पैशाचे खर्च करतोय, ते अशा सामाजिक कार्यासाठी नक्कीच यावं आणि इथं या शिशुगृहासाठी मदत करावी आणि करणं आपलं कर्तव्य पण आहे. डॉक्टर साहेब, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की आपल्याकडे आता 5 लहान मुलं आहेत, पण याच्यामध्ये सगळ्यात कमी वयाचं बाळ आपल्याकडे आलेलं आहे, ते किती दिवसाचं होतं किंवा किती महिन्याचं होतं?
सगळेच बाळ हे कमी वयाचे आहेत, पण त्यातल्या त्यात सांगायचं झालं तर एक बाळ असं आहे की जन्मानंतर एक तासामध्ये या अनाथगृहामध्ये, सह्याद्री अंकुर शिशुगृहामध्ये दाखल झालेला आहे.
बर. बर.
त्याला स्वतःच्या आईचं दूध देखील पिण्याचं भाग्य लाभलेलं नाही. त्यानंतर एक बाळ आपल्याकडे आलेलं आहे, 3 दिवसाचं बाळ आलेलं आहे.
बर.
एक बाळ आलेलं आहे वयाच्या 5व्या दिवशी, म्हणजे जन्मानंतर 5व्या दिवशी या ठिकाणी दाखल झालेलं आहे.
बर.
एक बाळ वयाच्या 6व्या दिवशी या ठिकाणी दाखल झालेलं आहे. एक बाळ वयाच्या 13व्या दिवशी या ठिकाणी दाखल झालेलं आहे. आणि हा प्रकल्प मागच्या 7 महिन्यापासून चालू असल्यामुळं हे बाल एकदम अगदी गोंडस आणि त्यांचं तब्येत, त्यांचं वजन वाढतंय, त्यांची काळजी या ठिकाणच्या आया केअरटेकर घेतात आणि या गोष्टीचं आम्हाला समाधान वाटतं.
नक्कीच डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेब, अगदी 5 दिवसाचं बाळ पण आपल्याकडं आलेलं आहे. तर हे आता आपल्याकडे 5 मुलं आहेत किंवा मुली असतील, बाळ आहेत, तर ह्याच्यामध्ये मला हे विचारायचं आहे की त्यांनी आपल्याकडं आपल्या शिशुगृहामध्ये त्यांना काय कारण होती म्हणून ऍडमिट केलं?
समाजामध्ये ज्यावेळेला एखादी महिला आई होते आणि एखादा पुरुष वडील होतो, त्यावेळेला त्याचं कर्तव्य असतं की त्या बाळाचा सांभाळ करावा आणि ते त्याबद्दलचं त्यांचं मातृत्व देखील असतं. परंतु या ठिकाणी दाखल झालेले जे मुलं आहेत ते स्वखुशीनं त्या मातेनं किंवा त्या आईनं सोडलेलं नाही.
बरोबर.
त्यांच्या आयुष्यामध्ये काही मजबुरीच्या गोष्टी अशा आहेत की त्यांना जीवावरती काळजावरती दगड ठेवून या ठिकाणी बाळांना या ठिकाणी सरेंडर करावं लागलं आहे. काही माता अशा आहेत की त्या लग्नाच्या अगोदरच गर्भवती राहिलेल्या आहेत, कुमारी माता आहेत. काही माता अशा आहेत की त्यांच्यावरती बलात्कार झालेला आहे, रेप झालेला आहे आणि त्यातनं त्या बाळाचा जन्म झालेला आहे. काही माता अशा आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थितीच नाही, नवरा सांभाळत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्या पूर्वीचेच काही बाळ आहेत, 2-3 बाळ आहेत आणि ह्या बाळामध्ये अजून स्वतःची भाकरीचा प्रश्न आहे आणि ह्या बाळाला सांभाळणार कसं, म्हणून विश्वासाने शासनाच्या मदतीनं आणि सह्याद्री अंकुरवरती विश्वास ठेवून अशा मातांनी या ठिकाणी बाळाला आमच्या ताब्यात दिलेलं आहे. आणि निश्चितच या बाळांचं संगोपन या ठिकाणी चांगलं होणार आहे. आणि ज्या कुटुंबामध्ये बाळ नाही अशा ठिकाणी शासनाच्या मदतीनं दत्तक दिल्यानंतर ज्या कुटुंबामध्ये बाळ नाही अशा कुटुंबामध्ये निश्चितच आनंदाचा क्षण या सह्याद्री अंकुर शिशुगृहाच्या माध्यमातून मिळणार आहे आणि याचं काम करताना आम्हाला समाधान वाटतं.
बरोबर. नक्कीच डॉक्टर साहेब, मला हा प्रश्न विचारायचा आहे की आता अगदी छोटी छोटी मुलं आहेत, छोटी छोटी बाळ आहेत, त्या बाळांची काळजी कशा पद्धतीने घेतली जाते आपल्या पूर्ण स्टाफकडनं?
या ठिकाणी ज्यावेळेला बाळ आमच्याकडे दाखल केलं जातं त्यावेळेला आम्ही सगळ्यात पहिल्यांदा त्याची आरोग्याची तपासणी करतो.
बर.
बाळाला कुठला आजार आहे का, बाळ सुदृढ आहे का, आजार असेल तर त्याची ट्रीटमेंट करण्यासाठी त्याला हॉस्पिटलमध्ये आम्ही दाखल करतो. आणि वयाच्या 6 महिन्यापर्यंत जे आईला दूध प्यायला पिणं गरजेचं असतं, अशा वेळेला आई सोबत नसल्यामुळं आपण पावडरचं दूध त्या बाळाला पाजतो. मिल्क फॉर्म्युला जे बालरोगतज्ञ संघटनेनं आणि वैद्यकीय शास्त्रानं जे सजेस्ट केलेलं आहे, अशा पावडरचं दूध आम्ही त्या ठिकाणी बाळांना पाजतो. आमच्याकडं काम करणाऱ्या ज्या आया आहेत, केअरटेकर आहेत, त्या लहान बाळांचं रोजचं जे काही आई जसं काळजी घेते, बाळाला आंघोळ घालणे, त्याची लघवी संडास साफ करणे, त्यांना नाहूमाकू घालणे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणच्या महिला आईच्या भूमिकेतून त्या ठिकाणी करतात.
बरोबर आहे. डॉक्टर साहेब, शिशुगृहामध्ये आपल्या एखाद्याला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्यांना संपर्क कसा करावा लागेल, तुमच्याशी संपर्क साधावा लागेल? आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की एखाद्याला बाळ जर दत्तक घ्यायचं असेल तर त्यांनी संपर्क आपल्या शिशुगृहाशी साधला तर चालेल का? ह्याची प्रोसेस काय आहे?
जर समाजामध्ये आपल्या आजूबाजूच्या ठिकाणी आपण ज्या वेळेला एखादी अशी घटना पाहतो की कुमारी माता असेल किंवा बलात्कार पीडित महिला असेल किंवा अत्यंत गरीब परिस्थितीतील असेल, तर आपण पाहतो की बऱ्याच वेळेला अशा घटनेमध्ये पालक त्या मुलींना किंवा मुलांना मदत करत नाहीत. अशा वेळेला ते बाळ उकंड्यावरती फेकून दिलं जातं, त्या मंदिराच्या पायरीवरती सोडलं जातं किंवा मस्जिदीच्या पायरीवरती सोडलं जातं. तर माझी एक या ठिकाणी आवाहन करायचं की आपण अशा गोष्टी केल्यानंतर कायद्याचा ससेमिरा किंवा पोलिसांची जी ॲक्शन तुमच्यावरती होणार आहे ती टाळण्यासाठी तुम्ही स्वतःहून कायद्याप्रमाणे या ठिकाणी आणून तुम्ही बाळाला दाखल करू शकता. तुमचं नाव, तुमची ओळख या ठिकाणी कायद्याप्रमाणे गुप्त ठेवली जाते आणि ते बाळ आम्ही त्या ठिकाणी सांभाळतो.
बरोबर आहे. आता तुम्ही एक उल्लेख केला की मंदिर असेल, मस्जिद असेल किंवा अगदी उकंड्यावरती पण म्हटलात की बाळ ठेवलं जातं. तसा काय प्रसंग घडलेला एखादं बाळ आहे का आपल्याकडे?
आपल्याकडं जे बाळ दाखल झालेले आहेत त्यापैकी आपण त्या मातेकडं पोचलो पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून, समाजसेवी व्यक्तींच्या माध्यमातून आणि आम्ही त्यांची काउन्सिलिंग केली आणि त्या बाळाला, त्याचा बाळ ज्या बाळाला जीव धोक्यात न जावा यासाठी आम्ही त्यांना विनंती केली, त्यांना कायद्याप्रमाणे सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या आणि डायरेक्टली जन्मानंतर ते बाळ आपल्या सह्याद्री अंकुर शिशुगृहामध्ये दाखल करून घेतलं.
नक्कीच. डॉक्टर साहेब, तुम्हाला तुमच्या पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही आमच्याशी संवाद साधला, एवढी छान माहिती दिली आणि तुम्ही एवढं छान काम करताय त्याबद्दल खरंच धाराशिवकर तुम्हाला नक्कीच सपोर्ट करतील अशा शुभेच्छा देतो आणि आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.
धन्यवाद सर.
तर आज आलो होतो आपण धाराशिव येथील सह्याद्री अंकुर शिशुगृहामध्ये आणि इथं नक्कीच तुम्ही एकदा भेट द्या. विश्वविशाल न्यूजसाठी मी विशाल जगदाळे, धाराशिव. धन्यवाद.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.